घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या बारा ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ऐश्वर्याचं कारस्थान सारंगने ऐकल्यानंतर असा जबरदस्त डावपेच खेळलाय की सुमित्राचे तर डोळे उघडले, पण प्रॉपर्टीच्या पेपरचं सत्य ऐश्वर्याला न कळू देता प्रॉपर्टीचे पेपर फिरवण्याचा आता इकडे जो काही प्रकार सारंगने केलाय, सारंगने पेटून उठून नक्की काय केलंय पाहू. ऐश्वर्या गर्भसंस्काराच्या नावाखाली बाहेर आता जेवणासाठी चाललेली असते आणि त्याच वेळेला सारंग तिला म्हणतो, ऐश्वर्या मी येऊ का, मी येऊ का तुमच्यासोबत? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग मी तुम्हाला सांगितलंय ना तुम्ही अजिबात येण्याची गरज नाहीये म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता सारंग म्हणतो, अहो असं काय करताय, गर्भसंस्काराला मी असलो तर तुम्हाला तिकडे माझा आधार वाटेल ना. ऐश्वर्या सांगायला लागते, मी म्हटलं ना तुम्ही माझं डोकं खाऊ नका, एकतर शांत मनाने मला आता तिकडे जाऊ दे. असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या सारंगवरती खूपच रागवते. सारंग म्हणतो, ठीक आहे राहिलं, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आणि तो एकटक ऐश्वर्याकडे पाहत बसतो. ऐश्वर्या अहो काय सुंदर दिसता हो तुम्ही, आणि जशा जशा आता तुम्ही भरत जाल तशा तशा किती सुंदर दिसाल. म्हणजे आता तुम्ही अशा स सडसडीत बारीक आहात, पण ज्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही आता हळूहळू भरत जाल सातव्या महिन्यापर्यंत तेव्हा तर इतक्या सुंदर दिसाल ना. ऐश्वर्या म्हणते, प्लीज सारंग आत्ता मी कशी दिसते तेवढं फक्त बोला. ऐश्वर्याला सारंग सांगतो, हो तुम्ही खूपच छान दिसताय. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे मी येते. ऐश्वर्या धावत पळत ज्या वेळेला बाहेर जाते तिचा मोबाईल आता बेडवरतीच राहतो आणि तिच्या मैत्रिणी तिची वाट पाहत असतात, म्हणून आता मैत्रिणीचा कॉल येतो. सारंग तो कॉल उचलतो आणि मैत्रीण सांगायला लागते, हॅलो ऐश्वर्या अगं कुठे आहेस तू? आम्ही ओमकार गार्डनला तुझी वाट पाहतोय, आपलं प्लॅनिंग ठरलंय ना लंचसाठी भेटायचं, अगं ये लवकर. आता हे ऐकल्यावरती इकडे आता सारंगला धक्का बसतो. मला तर या म्हणाल्या होत्या की गर्भसंस्कारच्या शिबिरला चालल्यात आणि गेल्या कुठे? त्याच वेळेला आता इकडे सारंग तो फोन बाजूला ठेवून देतो. सारंग फोन बाजूला ठेवतो आणि त्यानंतर ऐश्वर्या येते. सारंग माझा फोन राहिलाय का? सारंग ऍक्टिंग करायला लागतो, फोन? हा हा बघा हा इथे फोन आहे. ऐश्वर्या फोन घेऊन निघून जाते. सारंग आता विचार करायला लागतो, नाही नाही ऐश्वर्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे, म्हणजे ऐश्वर्या माझ्यापासून काहीतरी लपवतायत, काय लपवतायत हे मला जाऊन आता पाहायलाच पाहिजे. असं म्हणत सारंग धावत पळत ऐश्वर्याच्या मागे निघतो आणि ऐश्वर्या नक्की काय करते हे पाहण्यासाठी तो निघतो. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो, जानकी तू बिलकुल चिंता करू नकोस, त्या व्हिडिओमधलं सत्य काही वेगळंच आहे आणि तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. यावरती जानकी म्हणते, मला बाकी कसलं टेन्शन नाहीये, मला फक्त आईचं तब्येत. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू चिंता करू नको, मी म्हटलं ना. तितक्यात तिथे सौमित्र, अवंतिका आणि ओवी येतात. जानकी आपले डोळे पुसते. त्यावरती सौमित्र म्हणतो, आम्ही निघालो, मग ओवी काय, ओवी आमच्या मागे लागली, तिला आम्ही घेऊन आलो. ओवी आपल्या आईला मिठी मारते, आई तू कशी आहेस? यावरती ती सांगते, काही काळजी करू नकोस बाळा, मी एकदम व्यवस्थित आहे. आणि त्यावरती अवंतिका म्हणते, तुम्ही वहिनी तिची सुद्धा काळजी करू नका हा, आपली ओवी एकदम गुड गर्ल आहे, गुड गर्लसारखं सगळं करते ती. काय ओवी? असं म्हणत असताना आता इकडे सगळेजण ओवीशी गप्पा टप्पा मारत असतात. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या ओमकार रेस्टॉरंटला पोहोचलेली असते. ऐश्वर्या ओमकार रेस्टॉरंटला पोहोचल्यावरती सारंग तिच्या मागोमाग येतो आणि त्यावरती मैत्रिणी म्हणतात, अगं किती वेळ तुझी वाट पाहतोय, दुसऱ्यांना वाट पाहायला लावणं म्हणजे तुला ना हे मजा वाटते. यावरती ती सांगते, अगं काय सांगू, घरच्यांना खोटं नाटं बोलून आता बाहेर पडायला लागतं. आता नक्की ऐश्वर्याचा प्लॅन काय आहे किंवा ऐश्वर्या काय खोटं नाटं बोलायला निघालेली आहे हे सगळं सगळं आता जाणून घेण्यासाठी मग आता लगेचच इकडे सारंग एका वेटरला पैसे देतो आणि वेटरला पैसे देऊन तो आता त्याला सांगायला लागतो की हे बघ, मी जे काही सांगतोय ना ते कर तू. आणि मग आता वेटर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या गोष्टी करायला लागतो. ज्या वेळेला तो वेटरचा ड्रेस घालतो आणि आता लगेचच सर्व करण्यासाठी येतो. ओवी सांगायला लागते, आई हे बघ मी किती छान पेंटिंग काढले. यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, बघितलंस का अवंतिका माझ्या ओवीचं पेंटिंग? यावरती मग आता सांगायला लागते अवंतिका, हो तर वहिनी, खरंच आपली ओवी किती छान आहे आणि खरंच आईशिवाय मुलाला चैनच पडत नाही. हे वाक्य बोलल्यावरती लगेचच आता इकडे जानकीच्या डोळ्यासमोर तिची आई येते आणि तिच्या डोळ्यात अश्रू येतो. त्यावरती आता लगेचच सांगायला लागतो असं मित्र की मला काय वाटतं माहिती आहे का दादा, म्हणजे आता आपल्याला इथे वहिनीला आजारी आहे म्हणून आणण्यात आलेलं आहे, पण पण वहिनी बरी आहे हे फिट सर्टिफिकेट दिल्यावर तिला पुन्हा जेलमध्ये पाठवावं लागेल आणि आपल्याला जर का हे टाळायचं असेल तर आपण आपण एक काम करायला पाहिजे, तिच्या बेलसाठी अप्लाय करायला पाहिजे आणि त्यासाठी जे काही कागदपत्र आहेत ते मी ऑलरेडी तयार केलेले आहेत. बघूया आता जेलचे म्हणजे बेलचे कागदपत्र सादर केल्यावरती काय पुढे घडतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच ठरतं आणि त्यानंतर सौमित्र म्हणतो त्या संदर्भात मला जायला पाहिजे, तू चिंता करू नको, माझ्या परीने जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न मी करणार, असं म्हणत सौमित्र जायला निघतो. त्यानंतर निघताना अवंतिका सुद्धा जानकीचा हात हातात घेते आणि जानकी वहिनी स्वतःची काळजी घ्या, मी आहे तुमच्यासोबत असं म्हणायला लागते. मग त्याच वेळेला इकडे आता लगेचच सगळेजण जायला निघतात. ओवीचा पाय काही निघत नसतो. ओवी आता आपल्या आईला खूपच मिस करत असते. आई आई यावरती ऋषिकेश सांगतो काळजी करू नकोस बाळा, मी तुझ्या आईला घेऊन लवकरच घरी येणार आहे, असं म्हणत ऋषिकेश ओवीला समजवतो आणि आता तिला जेमतेम कसं बसं तिकडून पाठवतो. त्यानंतर मग आता इकडे जानकी अवंतिकाकडे पाहत असते आणि ओवीची काळजी घे असं सांगते. ओवी आता जड अंतःकरणाने आपल्या आईचा निरोप घेते. इकडे तोपर्यंत सारंगने वेश घातलेला तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते चला चला लवकर ऑर्डर करा आणि ऐश्वर्या नॉनव्हेज ऑर्डर करते. त्यावरती त्या म्हणतात काय गं तुझा श्रावण नाही आहे का? ऐश्वर्या म्हणते श्रावण श्रावण कसला, अगं त्या रणदिव्यांच्या घरामध्ये घासपूस खाऊन कंटाळले, त्यांच्यासमोरच श्रावण करते हीच मोठी गोष्ट आहे. सारंग एक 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 सगळ्या गोष्टी ऐकत असतो. त्यानंतर ती म्हणते अगं मग तुला कसं काय बाहेर खायला पाठवलं? यावर ती म्हणते बाहेर खायला पाठवलं?
अगं मी ना मी प्रेग्नंट असल्याचं नाटक करून आले. सारंग एक सगळं ऐकत असतो आणि सारंगला धक्का बसत असतो. ऐश्वर्या सांगत असते, हा ते रणदिव्यांची माणसं एक नंबरची मूर्ख आहेत, त्यांना काय काहीही सांगा विश्वास बसतो. आणि त्यात ते बुटकं वांग, ते बुटकं वांग तर काय मी सांगेन त्याच्याच अधीन होतं. आणि त्या बुटक्या वांग्याला काहीही सांग, तू काहीही त्याला सांग, ते मूर्खासारखं ऐकत बसतं आणि मूर्खासारखं ऐकत ते बुटकं वांग आपल्याशी तू जे काही बोलशील त्याच पद्धतीत वागतं. आणि हे सगळं चालू असताना मग आता सारंग हे सगळं ऐकत असतो. त्यावरती आता ती मैत्रीण म्हणते, काय गं पण तू प्रेग्नेंट आहेस? यावरती म्हणते, मी आणि प्रेग्नेंट काही वेड लागले का तुला? मी प्रेग्नेंट बिग्नेंट काही नाही आहे. सारंग हे ऐकतो आणि त्याला धक्का बसतो, त्याच्या डोळ्यात अश्रू यायला लागतात. त्यावरती मैत्रीण म्हणते, काय गं मग तू प्रेग्नंट असल्याचं नाटक बाहेर खाण्यासाठी केलंस? ऐश्वर्या म्हणते, तुला काही वेड लागले का? बाहेर खाण्यासाठी हे असं कोणी नाटक करतं का? यावरती म्हणते, मग मग तू नाटक का केलंस? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, अगं काय सांगू, म्हणजे ना मी खरं तर या रणदिव्यांची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करायला निघालेली आहे. त्या रणदिव्यांना सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावाकडे करत असताना आता नेमके ते पेपर त्या मूर्ख बुटक्या वांग्याने पाहिले. आता पाहिल्यावरती काय त्याने असा नुसता तमाशा केला ना की काय सांगू तुला. मग या तमाशामुळे मला आता काय करायला लागलं की मला ना या सगळ्यामध्ये विचार करायला लागला की काय करू काय करू. तर आता मी विचार केला की चला लगेचच मी अश्रू ढाळले आणि मी प्रेग्नेंट आहे असं सांगितलं. आता मात्र सारंगला धक्का बसतो आणि त्यानंतर मग ती सांगायला लागते, मग काय मग काय लगेचच ती सासू, लगेचच हा तिचा पोरगा, सगळेजण माझ्या पायाशी लोटांगण घालायला आले. मग त्यांना सांगितलं, त्या संधीचा फायदा घेऊन एकात एक फायदा केला आणि म्हटलं की मी चालले गर्भसंस्कारच्या शिबिरला आणि त्यानंतर आले माझे डोहाळे पुरवायला इकडे नॉनव्हेज खायला. यावरती ती म्हणते, काय बोलतेस काय? सारंगच्या तर पायाखालची जमीन हादरते. यावरती ती म्हणते, मग काय, या रणदिव्यांना एक एक करत मी अशा पद्धतीने वेगळं केलेलं आहे ना की की या सगळ्यामध्ये आता ते पुन्हा कधी एकत्रच येऊ शकणार नाही. तुला माहिती आहे का, त्या जानकी आणि ती सुमित्रा या दोघींच्यामध्येच पहिली फूट पाडली, त्या दोघींनाच वेगळं केलं. त्या दोघीजणी मिळून माझ्या विरुद्ध कारस्थान करत होत्या काय, मला घराबाहेर काढण्याची कारस्थानं करत होत्या काय? त्या दोघींनाच असं हकलपट्टी केले ना आणि त्या दोघींनाच मुळात पहिलं वेगळं केलं. त्या दोघींना वेगळं केल्यावरती मग काय, मग त्या दोघींना वेगळं केल्यावरती पुढे एक एक करत बाकी सगळ्यांवरती डाव टाकत चालले. एक एक करत सगळ्यांना वेगळं करत चालले आणि एक एक करत सगळ्यांची आता मी घेत चाललेली आहे. म्हणजे बघ कसं झालंय, आता सौमित्र तर घराबाहेर पडलाय आणि एक एक करत सगळ्यांना घराबाहेर काढलं की ते घर माझ्याच हक्काचं, माझ्याच नावावरती. मग काय, मग या सगळ्यामध्ये सगळ्यांना असं काही मी फैलावरती घेईन आणि हकलून लावेन ना. यावरती मग लगेचच सांगायला लागते, तिची मैत्रीण की काय ग, मग तू त्या सारंगला सुद्धा घराबाहेर काढणार का? यावरती ती म्हणते सारंगला सारंगला इतक्यात तरी घराबाहेर नाही काढणार, ते बुटकं वांग काय करून करणार आहे? त्या बुटक्या वांग्याची गंमत सांगते तुला, त्याला ठेवेन मी घरामध्ये घरगडी म्हणून. असं म्हटल्यावरती सारंगला आपण काय केलं काय नाही त्याला काही कळत नसतं, डोक्याला हात लावण्याशिवाय पर्याय नसतो. त्यानंतर ती म्हणते खरं सांगू का, पण या बुटक्या वांगाचं मला आता इकडे खूप उपयोग झाला बरं का. म्हणजे माहिती आहे का तुला, म्हणजे मी ह्याच्या आधीसुद्धा त्याच्यामुळेच हे सगळं करू शक, त्याने जर का माझी साथ दिली नसती ना तर कदाचित मी या गोष्टी करूच शकले नसते. तुला कळतंय का, त्यांनीच माझी मदत केली या सगळ्यांना वेगळं करण्यासाठी, त्यांनीच मला आता हेल्प केली आणि हे सगळे एकमेकांपासून दूर झाले. सारंगने मदत केली नसती तर. आता सारंगला लक्षात येतं की आपणच आपल्या पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे, आपणच आपल्या पायावर धोंडा मारून आपल्या घरच्यांना आता वेगळं केलंय आणि ह्या ऐश्वर्याच्या नादी लागून किती मोठी चूक केले याची त्याला आता गोष्ट समजते आणि सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंग या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो, नाही नाही काही झालं तरी सुद्धा मी मी या आता किती मोठी चूक केली. आणि त्याच्या हातातून तो ट्रे खाली पडतो, त्याला आता बाजूचा माणूस ओरडतो. त्यानंतर Sarang sorry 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 असं म्हणून डायरेक्ट डायरेक्ट तिकडून उडी मारतो आणि तिकडून निघूनच जातो. सारंग निघून गेल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मैत्रीण, काय ग या असं वेटरसारखं तुझ्या नवऱ्याला तू इकडून तिकडून नाचवशील का? ऐश्वर्याला ऐश्वर्या हसायला लागते आणि मग काय, या वेटरपेक्षा तो काही कमी आहे का, असं म्हणत ती आता इकडे खूप जोराजोरात हसायला लागते. सारंग तिकडून बाहेर पडतो, बिचारा सारंग रडत रडतच तिकडून निघतो. इकडे तोपर्यंत नानासाहेबांना सुमित्रा म्हणत असते, काय झालं, तुम्ही काही खाल्लंच नाहीयेत, म्हणजे असं काय करताय? यावरती नानासाहेब म्हणतात मला तर भूक नाहीये, पण तू सुमित्रा तू तरी काही खाल्लंयस का? यावरती सुमित्रा म्हणते माझ्यासुद्धा घशाखाली काहीच उतरत नाहीये. यावरती ते म्हणतात कसं आहे ना, सासू सुनेचं नातं कितीही हे असलं ना तरीसुद्धा तुझ्या मनाला माहिती आहे की जानकी जानकी तशी नाहीये किंवा जानकीने काहीही केलेलं नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हो मला वाटते पण तरीसुद्धा. यावरती नानासाहेब म्हणतात तरीसुद्धा काय, तुला मनाला खात्री असले पाहिजे की जानकी असं कधीच करणार नाही, शंभर टक्के ही खात्री असेल तर तू तिच्यावरती कसा काय अविश्वास दाखवू शकतेस? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते ओवी कुठे गेली मला काही कळत नाहीये. त्यावरती आता इकडे सांगायला लागतात नानासाहेब, ओवी ना ओवी गेलेली आहे सौमित्र आणि अवंतिकाच्या सोबत आता इकडे म्हणजे जानकीला भेटायला. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते आणि सारंग सारंग पण घरात कुठे दिसत नाहीये, म्हणजे आता सारंग गेला तरी कुठे? मला खरंच कळत नाहीये की एकटाच कुठे वणवण भटकत बसलाय ते, असं म्हणत ती आता सारंगची वाट पाहत असते. सारंग आता बाहेर पडलेला असतो. सारंग ज्या वेळेला हॉस्टेल हॉटेलमधून बाहेर पडतो, हॉटेलमधून बाहेर पडल्यावरती तो रस्त्यावरती वणवण भटकत असतो. काय चुका केल्या, किती चुका केल्या, कुठे माफी मागायला जायचंय, कुठे पश्चाताप करायला जायचंय, त्याला काही काही कळत नसतं. आणि सारंग पूर्णपणे आता बेमालूनपणे रस्त्यावरती तुटून पडलेला असतो. काय करायचं, कसं जायचं, कुठे जायचं, एका टेबलावरती निश्चितपणे बसतो आणि नाही नाही हे जे काही झालंय ते सगळं माझ्यामुळे झालंय. ऐश्वर्या म्हणाल्या ते खरं आहे, सारंगने जर का साथ दिली नसती तर हे घडलं नसतं. मी माझ्या कुटुंबाला तोडलंय आणि ऐश्वर्याने सगळे पेपर तिच्या नावावरती करून घेतलेत. मला काहीही आणि ऐश्वर्याने आपल्यासोबत जे काही केलंय तर ते सगळं त्याला आठवतं आणि त्यानंतर तो आता ऐश्वर्यावरती आपण आता किती प्रेम केलं हे सगळं सगळं आठवतं आणि त्यानंतर मग आता तो खूपच अस्वस्थ होतो. अस्वस्थ होऊन तो एका ठिकाणी बसलेला असतो आणि तो आता विचार करतो, मला जानकी वहिनीच्या सोबत आता हे सगळं शेअर करायला पाहिजे, जानकी वहिनीला सगळं सांगायला पाहिजे, असा तो विचार करतो. त्यानंतर मग तो धावत पळत हॉस्पिटलच्या दिशेने जायला निघतो. ज्या वेळेला हॉस्पिटलच्या दिशेने जायला निघतो त्याच वेळेला इकडे आता ओवी घरी आलेली असते. ओवी घरी आल्यावरती आता इकडे सुमित्रा येते. ओवी बाळा कुठे होतीस तू, कशी आहेस तू? ओवी सांगायला लागते, मी आईकडे गेले होते आजी. तू एक काम कर ना, तू आता आईसाठी प्रार्थना कर ना देवबाप्पाकडे. देवबाप्पाला सांग माझ्या आईने काही नाही केलेलं आहे, तू तिला लवकरात लवकर बरं कर म्हणून. आजी सांगशील ना? यावरती सुमित्रा सांगते, हो बाळा तू चिंता करू नकोस, मी तुझ्या आईसाठी देवाकडे प्रार्थना करेन. तू जा बरं, हातपाय धुवून घे, मी तुझ्यासाठी आवडीचा खाऊ बनवला आहे, तो खाऊन घे. ओवी सांगते, मला भूक नाहीये, मला माझी आई पाहिजे. जा सुमित्रा सांगायला लागते, तू चिंता करू नकोस, लवकरात लवकर आई तुझ्या जवळ येणार. मग ओवीला ती जवळ घेते, समजावते आणि तिला प्रेमाने मनवते सुद्धा. मग अवंतिका सांगते, चल आता ओवी आपण आपल्या रूममध्ये जाऊया का, ओवी चल, असं म्हणत मग आता अवंतिका तिला घेऊन आतमध्ये जाते. अवंतिका तिला घेऊन ज्या वेळेला जाते त्यावेळेला मग आता इकडे सौमित्र, नानासाहेब आणि आता इकडे सुमित्रा असते. आणि त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय रे जानकी कशी आहे, मला तिची खूप काळजी वाटते, मला खरंच कळत नाहीये की कसं काय हे सगळं कसं काय घडलंय. आणि त्यावरती तो सांगायला लागतो, नाना तुम्ही बिलकुल चिंता करू नका, जानकी वहिनीने काही केलेलं नाहीये, जानकी वहिनी लवकरात लवकर घरी परत येईल. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, अरे पण पण असं काय करतोस, जानकीने खुनाच्या आरोपाखाली अडकलेली आहे ना, मग कसं काय? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ आई, जोपर्यंत डेड बॉडी सापडत नाहीये तोपर्यंत हा खून खून मान्य करताच येत नाहीये. आणि काय माहिती लताताई जिवंत पण असतील, लता काकी जिवंत एकदा का लता काकी जिवंत भेटल्या की आपल्याला काही चिंता नाही आहे. त्या एकदा जिवंत असल्या ना की मग जानकी वहिनी आपोआपच सुटेल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सुमित्रा सांगायला लागते, बरं होईल त्या लवकर भेटू दे आणि जानकी सुटू दे. यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, नाना मला खात्री आहे त्यानं ज्या व्हिडिओमध्ये आता जी बाई बाई आहे ना ती जानकी वहिनी नाही आहे, जानकी वहिनीला या सगळ्यात अडकवण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, हो रे, मला पण तुझ्यावरती विश्वास आहे आणि तू काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. तोपर्यंत सारंग तिकडे पोहोचलेला असतो आणि सारंग तिकडे पोहोचल्यावरती मग आता लगेचच तो वहिनी वहिनी असं करत हॉस्पिटलमध्ये येतो आणि वहिनीची हालत बघितल्यावरती त्याच्या लक्षात येतं की आत्तापर्यंत आपण काय चुका केलेल्या आहेत ते, आपल्यामुळे वहिनीची हालत काय झाले किंवा आपल्यामुळे वहिनी आता कोणत्या थराला पोचले, कशा अवस्थेमध्ये वहिनी आता आपल्यामुळे आहे, हे सगळं समजल्यावरती त्याला आता खूप वाईट वाटतं आणि धावत पळत वहिनी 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 असं म्हणत तो आता वहिनीकडे यायला लागतो. त्यावेळेला आता इकडे तो जेव्हा जानकीकडे येतो त्यावेळेला लगेचच लगेचच आता इकडे येतो तो म्हणजे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो की हे बघ, तू काय करायला इकडे आलेले आहेस, अजिबात इकडे येऊ नकोस, तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. असं म्हणत तो आता त्याला तिकडून चालता करायला लागतो. आणि त्याच वेळेला आता इकडे तो सांगायला लागतो, दादा ऐक ना, मला वहिनीसोबत बोलायचं आहे, मला वहिनीला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो ऋषिकेश, अजिबात नाही, तू निघ इथून. पण या गडबडीमध्ये जानकीला जाग येते. ज्या वेळेला जानकीला जाग येते आणि त्याच वेळेला जानकी उठून बसते आणि काय झालं, काय झालं सारंग भाऊजी? मग सारंग सगळा घडलेला प्रकार आता जानकीच्या समोर आणतो. ज्या वेळेला सारंग आता घडलेला प्रकार जानकीला सांगायला लागतो त्यावेळेला मग आता लगेचच जानकी सांगायला लागते, भाऊजी तुम्ही चिंता करू नका, काही चिंता करू नका, मी आहे ना. असं म्हणत ती सगळं नीट ऐकून घेते. ऐश्वर्याने जे काही सांगितलेलं आहे ते सगळं सगळं जानकीला तो सगळी घटना सांगतो. कशा पद्धतीने ऐश्वर्याने आपलं घर नावावरती करून घेतलंय, कशा पद्धतीने ऐश्वर्याने आपल्याला फसवलंय, कशा पद्धतीने ऐश्वर्या हे सगळं कारस्थान आपल्याकडून करवून घेत आहे, हे सगळं ज्या वेळेला जानकीच्या समोर येतं जानकी गडबडते आणि ती सांगते, ऐका भाऊजी, आता आपण स्वतः नाही त्रास करून घ्यायचा, ऐश्वर्याला ऐश्वर्याच्या पद्धतीने धडा शिकवायचा. असं म्हणत जानकी, ऋषिकेश, सौमित्र, सारंग सगळे एकत्र येत खूप मोठा प्लॅन बनवतात आणि त्यानंतर ऐश्वर्याची भंबेरी उडते. ऐश्वर्या घरी येते त्यावेळेला नानासाहेब आणि आता सुमित्रा, सारंग कुठे आहे ग? यावरती ती म्हणते, मला काय माहिती सारंग कुठे आहे. त्यावरती नानासाहेब म्हणतात, काल रात्रीपासून तुझा नवरा गायब आहे आणि तू म्हणतेस मला काय माहिती आहे. यावरती ती म्हणते, तुम्ही सगळेजण असे का रिॲक्ट करताय जसं की सारंग कधीच परत येणार नाही. सुमित्रा चिडते आणि काय बोलतेस तू? एक एक करत ऐश्वर्याची भांडी फुटतायत. सत्य समजल्यावरती घरातून होणार कायमची हकलपट्टी.